राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. असा नमुना मालक भेटला आपल्याला, जिंदगीत ह्या मालकाची गाठभेट कुठं झाली नसेल रे बाबा. आईला काम सांगते तर सांगते, करतोय तर करतोय, पण 3000 रुपये महिना आणि त्याच्यात म्हणतोय सॉक्स घालून येऊ नको आणि बूट घालून येऊ नको. आणि घरी काय फॅक्टरी काय चपलायची. तर आपण निघालो आता दुकानावरच. तर देखते हैं, इतना महीना करेंगे तो कुछ तो गड़बड़ होने वाली है हमारी. तो देखते हैं अभी इतना महीना करेंगे, नहीं तो निकल जाएंगे इधर से. तो ये पक्का है. और मी जे बोलतो यूट्यूबवर ते कुणाला भिवून बोलत नाही, कुणाला धमकीनं बोलत नाही. डायरेक्ट आपली जी लाईफ आहे ती दाखवत असतो. आणि काही जणांना वाटते हे भेलं म्हणून बोलतंय आणि काही बी दाखवतंय, तसलं काही नसते आपल्यापाशी. यूट्यूबला जे फायनल असते तेच फायनल असते आपलं. तर आपली यूट्यूब फॅमिली झाली आहे 2100, तर लवकरच होईल 500 आणि. तर अपेक्षा आता डेली व्हिडिओची आहे मला, दुसरं काहीच अपेक्षा नाही आपल्या जीवनात. तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट हे सगळं आहे. आणि आपण असंच आता ही गाडी घेऊन निघालेलो आहोत. तर ही गाडी जोपर्यंत आपण त्या गॅरेजवर आहे तोपर्यंत आपल्याकडेच आहे. तर चला मग, त्याला त्या दिवशी बंद पडली होती कसं काय की काहीतरी कॉईल खराब झालेली. तर चला मग जाऊया आता दुकानावर. आजचा दिवस बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग. तर भेटूया थोड्या वेळात, दुकानावर जातो. आता निघालो, 8:30 वाजले. थांबा थांबा थांबा, तुम्हाला एक सांगायचं राहिलंच. तर माझी ड्युटी सुरू होती 8:45 वाजता, म्हणजे दुकानावर निघण्यासाठी मी 8:45 वाजता पोहोचतो दुकानावर आणि 9:45 वाजता रात्री वापस सुट्टी होती. तर 3000 रुपयामध्ये हे मला परवडायला नाही परवडायला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. बघूया आता पुढचं पुढे आपण. इकडून आले ते, कुठे गेली? पैसे दो.
दो, एक, चार, नहीं.
मध्ये आलता आज एक जणाला सोडण्यासाठी. पलकाल्या साईडला दुकान आहे त्याचं, त्या साईडला पूल आहे. त्याला जाऊ आता, बस झालं, लय टाइम नाही इथं थांबायला.
तर मित्रांनो, हे हरणामुळं काय आवाज आला नसेल. तर मी आळंदीमध्ये आहे, आळंदीवरल्या पुलावर इथं एक जणाला सोडण्यासाठी आलतो.
जाएगी, जाने दो. मी 2 मिनिटात थोड्या वेळाने जायचं लगेच. गाडी झालं की काम त्याला आणायला दुकानात जाऊ आपण पुन्हा. त्याला पकडो.
आज आणल्यात मालकानं शेंगा दुकानावर, तर निवांत बसून खात आहेत आम्ही सगळेजण. मामू, कुछ तो बोलो.
क्या बोले, बोलने को बचा क्या?
इसको क्या बोलते हैं हिंदी में?
मूंगफली.
मूंगफली कच्ची है क्या, कैसे है?
ये हल्की फ्राई है, लाइट फ्राई है.
ऐसा?
लाइट फ्राई बोले.
Light fry.
Light roaster.
<laughs> मेरे को नहीं बोलना आता.
Light roaster. Fry नहीं है, फ्राई होती तो तेल होता.
जाने दो. हाँ, तो मामू ज़्यादा हिंदी भी बोल सकते, इंग्लिश भी बोल सकते, मराठी तो आती है.
ड्राई.
चलो हम खाते हैं. ये देखो, ये देखो आया, हर बार गाली देता. हाँ, बहुत दूर है वो.
और उसके चाहने वालों ने इसको फोन दिया होगा.
तो मूंगफली खा के खत्म हो गई हमारी. तो इधर देखो, एक क्या गिरा है मामू?
शेंग शेंग शेंगदाणे खालचे.
छिलके, छिलके गिरे. तो खाने को आप आ सकते हो.
शेंगदाणे.
इसने बहुत ज्यादा खाए ऐसा लग रहा है, क्यों मामू? चलो चलते हैं. कोई तो आ रहा है इधर से, बज रहा है वाह वाह वाह. काय था?
खाऊन राहिलो, पिऊन राहिलो, करून राहिलो.
हाँ.